मित्रांनो, महापूर आलाय, प्रेक्षकांचा असेल नाही तर बैलांचा असेल. मित्रांनो, स्थळ आहे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं मैदान आणि प्रतिष्ठेचं मैदान, पहिलं हिंद केसरी भारतातील मैदान पुसेगावचं मैदान. मित्रांनो, या मैदानाचा उत्साह आवर्जून दाखवण्यासाठी मी तुम्हाला काय काय गोष्टीचा अनुभव देणार आहे. त्यासाठी मित्रांनो, जसं आहे तसा व्हिडिओ शूट करूया आपण ना, नो एडिट नो काय फिल्टर, फक्त काय करू, जसं आहे तसं जाऊ आणि प्रेक्षकांची कशा पद्धतीनं रिॲक्शन असते, ह्या पूर्ण पुसेगावच्या मैदानाचा माहोल कसा असतो ते माहोल मला दाखवायचे. अतिशय प्रत्येकजण व्यस्त असतं, प्रत्येकांना उत्सुकता असते, बैलाचं नियोजन, व्यावसायिक असतात. तर चला एक माहोल दाखवतो, या माझ्याबरोबर. चला चला चला, गॉगल चांगला ये. चला चला दादा, चला. हा, thank you thank you. चला बघा मित्रांनो, मी आवर्जून आत जाण्याचा प्रयत्न करतोय, कारण माहोल दाखवायचे, माहोल दाखवायचे. चला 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 मित्रांनो, आतमधून चालतोय. इकडून खाली व्हिडिओ चालू आहेत. आलो खालून, तिथं एक व्हिडिओ चालू आहे. मित्रांनो बघा, इथं वेगवेगळे सबस्क्रायबर, वेगवेगळे सगळे वेगवेगळे लोक आहेत आणि काही जण असतात, हे बघू शकता इथं आहे. बघा बघा, हे सगळे सगळे ओळखीचे.
करू नका, काहीतरी घ्या की आमचं, काहीतरी घ्या हिंद केसरीसाठी आलोय.
हा घ्या, काय करताय दाखव काय तरी. चला चला चला, कुठून आलाय?
फलटण वाखरी.
वा, अभिनंदन. असे तर चला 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 मित्रांनो, बघू शकता हा मोहल असतो एक अशा पद्धतीनं आणि मोहल तुम्ही बघू शकता. हा नमस्कार, ही सगळी लोक असतात आणि महाराष्ट्रातून विविध भागातून येत असतात. आणि मला सांगायला आवडेल की प्रत्येकजण व्यावसायिक असतो. आता हा नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार, ललगुण.
अरे वा, इथलंच आहे. बघू शकता हा का, पुन्हा एकदा मी दाखवतो का ही सगळी हे लोक, ही बघा, हे सगळी महाराष्ट्रातील विविध भागातून आलेत, इकडं लोक आहेत. चला हे चला, लाईव्ह ना एक मोहल दाखवतोय.
चला इथून हळू.
नमस्कार यादव साहेब.
नमस्कार नमस्कार. कुठून आलाय?
आम्ही कडेगाव.
नमस्कार नमस्कार नमस्कार. Thank you thank you. घ्या. कुठनं आलाय? अरे मग काय, बघा व्यावसायिक असे असे थोडे थोडे मोठे मोठे काय ना काहीतरी आणून आपलं उपजीविकेचं साधन करत असतात. कुठलं गाव आहे? कुठलं गाव आहे?
10 रुपये
कुठलं गाव आहे तुमचं?
कुणाचं? कराड.
कराडवरून आलाय ना? चालेल चालेल, चला बघा. नमस्कार बाबा. <laughs> आता हे बघा इकडून परत एकदा तुम्हाला डोंगराच्या खालून हे दृश्य दाखवतो. हो का, हे दृश्य बघा. हो का, इथं माणसं कसे आहेत, हे माणसं आहेत पूर्ण, हे पूर्ण सगळे आहेत. तो काही प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणून आलो शकतो. बैलाची तयारी चालू आहे. हॅलो, घेऊ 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 थोडं माहोल दाखवतोय. बघा बैलाची तयारी, सगळ्या गोष्टी चालू आहेत. व्यावसायिक असेल म्हणून जसं आहे तसं तुम्हाला दाखवतोय, जसं आहे तसं दाखवतोय. मथुर त्या साईडला आहे. हा काय हरवलेत, गमलेत. नमस्कार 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 नमस्कार. बघा, चला चला चला. तर बघू शकताय बैलगाड्यात जर तुम्ही असाल तर खूप असं सामान्य आणि दिलसे लोक तुम्हाला भेटणार. म्हणून ते वाक्य आहे ना, बैलगाड्याचे जो क्षेत्रात जो व्यक्ती असतो तो निखळ आणि असं म्हणून आपण आनंद घेणार असतो. त्यामुळे तो मुख्य प्राण्यांवर प्रेम करतो आणि प्रेम करून त्याचा मुलाप्रमाणे त्या बैलाला जपत असतो. हा हॅलो, तर बघू शकता बैल काय म्हणतं. चला येतो.
लवड्या 5 बॉक्स नेले तरी 50
<laughs> रांगडापणा रांगडापणा. आता आपल्याला पुढं जायचं, तिकडून जायचं.
अरे भाई आपने जनावर
आले आले. काय माहित आता आला असेल. नेटवर्क नसेल, नेटवर्क नसेल, नेटवर्क नाही आता.
मित्रांनो, प्रत्येकाला असं वाटत असतं की आपला बैल दिसावा, तर प्रयत्न करत असतो, पण काय काय वेळेस नेटवर्क इश्यू असतो, काय काय वेळेस ते पॉसिबल होत नाही त्या व्यक्तीपर्यंत पोचणं. कारण आता पुसेगावचं मैदान पाहिलं तर 1200 गाड्याची नोंद, तर प्रत्येक बैलाजवळ पोचणं, त्याची माहिती देणं हे थोडं डिफिकल्ट टास्क होऊन बसतो. बट आपण प्रयत्न करतोच. तर बघा असा मोहल, अरे वा, इकडून हा इकडून आपण आपल्या मार्गस्थळी जायचे.
आपली गाडी टांग्यात अडकली.
नमस्कार.
नमस्कार, चिपळूणवरून आलोय आम्ही.
अरे वा, चिपळूण.
खास तुम्हाला तिथे आम्ही तिथे होतो, तुम्हाला बघितलं म्हणून आम्ही खाली आलो.
हा हा,
आम्हाला फक्त एक फोटो फक्त पाहिजे.
बरं घ्या, काढा
संकेत सर, या फोटो घ्या.
घ्या. काय करता तुम्ही?
आम्ही टीचर आहे MBA college.
अरे वा, अरे वा, कुठलं?
आणि हे
हो सर नमस्ते.
हा हा, नमस्ते नमस्ते. हो नमस्ते.
काय चाललंय?
काय नाही, हेच चालू आहे. कुठला विषय शिकवता?
मी कॉमर्स सब्जेक्ट शिकवतो.
कॉमर्स. अरे वा, बैलगाड्याचा नाद.
हे तुमच्याकडे बघून बघूनच शिकलोय.
बरं येऊ का आम्ही?
हा चालेल चालेल, घेतले, चालेल चालेल, चला या, काढा फोटो.
भेटू संध्याकाळी.
हा काढा. हो thank you thank you, काढा. हा घ्या, काढा.
या की.
चालेल, thank you thank you, भेटू.
तुमचा नंबर भेटेल आम्हाला?
हा नंबर देतो मी तुम्हाला. हा हा
Thank you.
खूप लांब बांधलेलं आहे तिकडं,
असं पिस्टन हो.
पिस्टनमध्ये बांधलेलं आहे, लक्षात तिकडं. हा नमस्कार नमस्कार नमस्कार. हो thank you.
त्या साईडला आहे का?
हा नमस्कार, काय विशेष?
काय निवांत. कसं चाललंय?
एकदम मजेत, बाकी निवांत. <laughs> हे बघा, जेवा जेवा, काय आहे जेवण? घरचं एक घास खाऊन जातो. असाच द्या, तुमच्या घासातील घास खाणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. बाकी बैल पळाला.
पाला
चांगलं आहे घरचं जेवण बाहेर खाण्यापेक्षा.
बाहेर का नाही पेक्षा.
मोठा ग्रुप आहे. चालेल, जेवा. नमस्कार.
गणेश काढ आपलं सेल्फी काढूया. शूटिंग व्हायला करा आमची, दाखवा युट्यूबला थोडीशी.
हा सेल्फी युट्यूबला दाखवण्यापेक्षा
थांबा थांबा एक मिनिट, हिवेकडे का नाही.
आला.
Thank you thank you.
चला
चला. वन टेक घेण्याचा मित्रांनो फायदा की अशी लोक भेटतात आणि ती कशा पद्धतीनं रिॲक्ट होतात ती महत्त्वाचं. कुठलं गाव आहे?
पंढरपूर.
पंढरपूरवरून आला. धन्यवाद. खेळ उन्हाळ्या सावलींचा चालूच आहे. आज सावली होते, परत ऊन येते, परत सावली येते.
सर्जा.
हो बोला, काय म्हणताय?
हा बोला.
मजेत. फोनवर बोलताय का?
नाही नाही, पुस्तकाला आलो. हो हो.
कालपासून तुझ्या मुलाखती बघतोय आम्ही युट्यूबवर.
हो का? कधीपासून?
कालपासूनच की.
कालपासून ना? नाही, अगोदर बी त्यापासून चालू आहे. चांगलं आहे. कुठून आलाय?
एक मिनिट, फोन करतो. ओळखलं नाही.
ओळखलंय ना. एक विचारायची पद्धत असते. एक नवीन जे आमचे प्रेक्षक आहेत त्यांना माहिती पाहिजे ना.
आम्हाला आवड आत्ताच जास्त नाही.
जास्त नाही. काय चालू आहे आता? हॉटेल जवळचेच असतात पण विचारलं पाहिजे ना, म्हणून माहिती, कारण लोकांना कुठं माहिती आहे.
आपल्या आपल्या गोठ्यावर बोलवा त्यांना.
कुठं तुमचा गोठा कुठं आहे?
अहो दोन मोठे बैल आहेत चांगले आपले, बघा करा काहीतरी.
करू करू काय ना काहीतरी आता विषय
यांच्याकडे
करू करू कॉल कॉल करा.
नक्की करा.
व्हिडिओ तुम्ही शेअर केला
कुठला?
गर्भाशयात असताना
केला का? काय झालं?
नाही नाही, अजून गाभणच आहे ना.
पण केला म्हणजे ते तर <laughs> नाही, पण ते खूप आवडलं, लेडीजला आवडलं खूप. आणि तुम्ही सोन्या लावलेला आहे पुढं.
आठवलं का तुम्हाला? जिंतीचा सोन्या.
सोन्या, बरोबर बरोबर. तुम्ही सांगितलं तो फोटो मीच दिला होता की.
आपण बी येणार.
नाही तो बघितलाय, मला माहिती आहे तो पुढं जिंती आठवतोय मी, सगळं तर माहिती आहे हो. आणि तुम्ही मी म्हणलं तो कुठला लावायचा, आपलं डिस्कशन झालेलं.
उद्या आमचा.
हा फोटो, हा डिस्कशन झालेलं आपलं, कुठला बैल तुम्ही जिंती सोन्या लावलेला.
आपणशी बोलणं पण झालं जिंतीच्या.
पण आम्हाला सांगा काय झाल्यानंतर. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं चॅनल सबस्क्राईब केलं.
अहो thank you. कुठला आहे तुम्ही?
बारामती.
अरे वा, बारामती म्हणजे जबरदस्त काम आहे.
तुमचं चॅनल एक एक भारी.
Thank you. हो, सरांचा सर्जा आहे.
कुठे आहे बरं?
बब्या त्या तिथं कोपऱ्यात.
संडे भाऊ.
हा पळाला का बैल?
पळाला की आमच्याकडे गरीबाड कोण येते?
नाही नाही, जो बैल ज्याकडे बैल आहे तो गरीब नाही, तो सगळ्यात श्रीमंत. नंदे काय म्हणताय?
पाटण भागात कधी येणार?
हां, येणार आहे, पाटण भागात येणार आहे.
पाटण भागात
इकडं काय म्हणताय दादा, कधी आला?
आम्ही कालच आलो रात्री.
हो का? इथंच मुक्कामी कुठे होता?
मुगाला आपल्या कोरेगावला.
हो का?
कोरेगावला थांबलो मुंबईवरून.
कुठून आलाय?
सोन्या, हा बदलापूर.
मुंबईमध्ये कुठं?
<laughs> सोन्या 50-50.
बदला 50 50 पण. हा जरा काय म्हणताय? चालेल, पळाली ना?
पळाली रायना.
राय ना, चांगला आहे.
एक खांदच आता बी तसंच पळवायचं.
पण एवढ्या मोठ्या मैदानात गट पास म्हणजे फायनल आहे. अभिनंदन.
एक बैलाकडे बसलाय बसलाय, राहून दे.
हा आलो एका मिनिटात. हा अभिनंदन तुम्हाला.
आभार आहे भेटल्याबद्दल तुमचं, धन्यवाद. कधी बैलाकडे येत नाही तरी धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. <laughs> नाही नाही येतो, सांगितलं बघा. हा तर आलो. सगळी गर्दी बघा आता, बघू शकता तुम्ही. प्रत्येकजण जे आवडीची बैल आहेत आवडीच्या बैलाकडे जात असतो, फोटो काढत असतो. प्रत्येक बैलगाडी शौकीनांचा त्यांचा त्यांच्या पद्धतीनं आवडीचा बैल आहे आणि ते येत असतात, ॲप्रिशिएट करत असतात. प्रसिद्ध बैलांचे फोटो, रील्स, खूप मोठं असं क्षेत्र झालंय. तात्यांना सुंदर, तात्यांना सुंदर बाळा तिकडे असेल, तिकडे बघा. हा तर अशा पद्धतीने एक मोहोल दाखवण्याचा प्रयत्न.
सनी भाऊ, आम्ही दिसलो का?
हा तुम्ही दिसताय की काय बाकी,
आम्ही दिसलो का? दरवर्षी पुसेगावात तुम्ही भेटता आम्हाला.
पण चांगली गोष्ट आहे ना, महाराज घडवून असतात भेट, हुडकून काढता.
आणि तुम्ही नाही दिसलं तरी आम्ही हुडकून काढतो.
<laughs> चांगली गोष्ट आहे. भेट सेवागिरी महाराज घडवून आणतात आपले. नमस्कार. चला
चला.
चला. तर काही क्षणात आपण हा व्हिडिओ थांबवणार आहे, पण हा व्हिडिओ थांबण्याच्या अगोदर तुम्हाला काय गोष्टी मी सांगतो. <laughs> तुम्हाला काय बरं चला, कुठून आलाय?
लोणावळ्याहून आलाय.
बरं, मुलगा चालेल चालेल, शिक बाळा शिक. कितवीला आहे? कुठला आवडीचा बैल आहे? मथुर आहे का? मथुर प्रेमी. चालेल चालेल, शाळा शिकायची. चला.
तर बघू शकतो आपण मुलांच्यातही प्रचंड क्रेज झालेली आहे बैलगाड्यांची. चांगला आहे ही PUBG वगैरे ही खेळण्यापेक्षा बैलगाड्यांच्या शर्यतीचा नाद असला पाहिजे, पण शिक्षण महत्त्वाचं आहे. आपलं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे आणि तर आपण बैलगाड्यात एक चांगल्या पद्धतीचं नॉलेज गेन करू शकतो. बैलगाड्यातलंही नॉलेज पाहिजे आणि शिक्षणाचं नॉलेज पाहिजे. चला तर आता जाता जाता व्हिडिओचा शेवट करूया. भरपूर असा हा सिलसिला चालू असतो मित्रांनो. इथं मी तुम्हाला बसून सांगतो काय गोष्टी की असा हा सिलसिला चालू असतो प्रत्येक मैदानात. अनेक लोक भेटतात, प्रेम प्रेम करतात ते आपल्यावर. म्हणजे मला अभिमानानं सांगावं वाटतं की मला जेवण कधी आणावं लागत नाही, पाण्याची बॉटल कधी आणावे लागत नाही. लोक आवडीनं जेवण देतात, पाणी देतात, प्रेम असतं त्यांचं. आणि म्हणून बैलगाडी क्षेत्रानं काय दिलं तर म्हणेन
राम राम.
राम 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 राम. बघा <laughs> बघा हे दादा आले आत्ता.
झाल्या का नाही मुलाखती?
आणि कुठलं गाव दादा?
चिंचणी मंगरूळ.
बर, लांबून आलं.
तुम्ही आलता की आमच्या दावणी?
हो आलो होतं की, पण ते काय होतं लय आता मुलाखती लय झालेत.
त्यामुळं काय करत राहायचं.
<laughs> हा त्यामुळं तर भरपूर भरपूर म्हणजे असं सगळेच अख्ख्या महाराष्ट्रातली जी पळणारी बैलं तिथं आहेत.
आज कसं कसं आहे? आज बकासूर आहे का?
तर हेच
आज होणार जोरात.
तुम्हाला सांगायचं असतं. अशा पद्धतीनं ज्येष्ठ लोक भेटतात तर काय कमवलं बैलगाड्यात येऊन, तर बैलगाड्यात हेच प्रेम कमवलं. आणि हे प्रेम सबस्क्रायबर असतील, कमेंट्स असतील, आत्ताही प्रत्यक्ष लोक भेटली, काय काय प्रत्यक्ष लोक भेटत नाही, पण हे प्रेम अबाधित राहतं आणि हे प्रेम करतात. आणि मला वाटतं काम करण्याची हीच प्रेरणा असते. तुमचं प्रेम असेल, तुम्ही जो सपोर्ट देता, प्रत्येकजण, काही जण भेटतात, काही जण कॉल करून, तर हे बळ देतं मला काम करण्याचं. असंच प्रेम करत राहा आणि असाच सपोर्ट देत राहा. वेगवेगळी कामं करत राहीन चांगल्या पद्धतीनं. काही चुकाही होतील, माणूस आहे तर त्या चुका तुम्ही पोटात घेचालच, कारण तुम्ही माझी माणसं आहे, तुम्ही आपली माणसं आहे. मी सबस्क्रायबर किंवा काय तुम्हाला कधीच मानत नाही, किंवा काय काय जण म्हणतात फॅन्स वगैरे, मी कधीच मानत नाही. एक मित्र मानतो, घरातील व्यक्ती मानतो. तर हा मोहल दाखवण्याचा प्रयत्न केला. काय गोष्टी राहतात तर त्या गोष्टी राहू देत, आपण कधीतरी त्या आणू समोर. बट हे प्रेम, ह्या प्रेमामुळं बैलगाड्या आणि बैलगाड्यामुळं हे प्रेम, हे समीकरण वाढत चाललेलं आहे. असेच साथ देत राहा, असेच प्रेम करत राहा, नवीन नवीन गोष्टी मांडत राहा. काळजी घ्या, एकमेकांना जपा आणि मोठे व्हा आणि एकमेकांचा आपण म्हणून मोठे करून एक चांगल्या पद्धतीनं बैलगाडीचं वातावरण निर्मिती करूया.
धन्यवाद.